नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
मावळ परिसरातील सांस्कृतिक क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव शाखेच्या वतीनं वगसम्राट दादू इंदुरीकर यांचा जन्मशताब्दी वर्षाचा औचित्य साधून मावळ विभागात प्रथमच वगसम्राट दादू इंदुरीकर करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा येत्या 9, 10, 11 ऑक्टोबर दरम्यान तळेगाव दाभाडे येथील कैलासवासी डॉक्टर श वा परांजपे नाट्य संकुल कलापिनी सांस्कृतिक केंद्र येथे होणार असून यासाठीचे प्रवेश अर्ज 10 ते 20 सप्टेंबर दरम्यान ऑनलाईन उपलब्ध असतील. त्यासाठीची वेबसाईट लवकरच कळवण्यात येईल, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष अपर्णा महाजन, कार्यवाह विश्वास देशपांडे, सचिव संजय वाडेकर आदी उपस्थित होते. ही स्पर्धा मराठी भाषेत होणार असून महाराष्ट्रातील सर्व हौशी नाट्यसंस्था, महाविद्यालय, औद्योगिक किंवा कार्यालयीन संघ यांच्यासाठी खुली असणार आहे. प्रथम येणाऱ्या 25 प्रवेशिकांचं स्पर्धेसाठी पात्र होतील. स्पर्धेसाठी प्रगतशील शेतकरी सुनील जाधव यांनी आपले वडील गणपती परशु जाधव यांच्या स्मरणार्थ प्रायोजकत्व दिलं आहे. या स्पर्धांसाठी सांघिक प्रथम क्रमांकाला 51,000 रुपये, सांघिक द्वितीय 35,000 रुपये, सांघिक तृतीय क्रमांकास 25,000 रुपये तसेच स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र आणि इतर आकर्षक 20 रोख पारितोषिके असणार आहेत. या स्पर्धेच्या लोगोचं अनावरण येत्या 24 ऑगस्ट रोजी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, अभिनेते राजन भिसे यांच्या हस्ते नाना भालेराव कॉलनी, तळेगाव स्टेशन येथे सायंकाळी 7 वाजता करण्यात येणार आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता कैलासवासी डॉक्टर श वा परांजपे नाट्यसंकुल कलापिनी सांस्कृतिक केंद्र तळेगाव दाभाडे येथे होणार आहे. पारितोषिक वितरणाआधी स्पर्धेत प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्या एकांकिकेचं प्रयोग सादर होणार आहेत, अशी माहितीही सुरेश धोत्रे यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.